नमस्कार मित्रांनो, आपण आज शब्दांच्या जाती पाहतोय. शब्दांच्या एकूण किती जाती आहेत हा प्रश्न तुम्हाला बऱ्याच वेळेला विचारलेला माहीत असेल किंवा तुम्ही ऐकलं असेल. शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोग अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोग अव्यय. वरील 8 जातीतील काही शब्दात लिंग, वचन किंवा विभक्तीमुळे बदल होतो. त्यावरून शब्दांच्या जातीचे 2 प्रकार पडतात. एक आहे विकारी आणि दुसरा आहे अविकारी शब्द. विकारी शब्द कशाला म्हणतात ते आता आपण बघूया. आता आपण विकारी शब्द म्हणजे काय ते बघूया. ज्या शब्दात लिंग, वचन किंवा विभक्तीमुळे बदल होतो त्या शब्दांना विकारी शब्द म्हणतात. उदाहरणार्थ मुलगा, मुलगी, मुलगा, मुलगी, मुलगा, मुलग्याला. तर या विकारी ज्या आहेत त्या नेमक्या कोणत्या जाती आहेत ते बघूया. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या 4 शब्दांच्या जातींचा विकारीमध्ये समावेश होतो. अविकारी म्हणजे काय? ज्या शब्दात लिंग, वचन किंवा विभक्तीमुळे बदल होत नाही त्या शब्दांना अविकारी शब्द म्हणायचं. उदाहरणार्थ येथे, वर, खाली, अबब, दुप्पट. म्हणजे हे शब्द ज्या वाक्यामध्ये येतात त्याला आपण अविकारी म्हणू. म्हणजे काय? आणि, अथवा, परंतु, म्हणून हे जे उभयान्वयी आपल्याला अव्यय दिसतात असे जिथं शब्द येतात त्याला अविकारी शब्द आपण म्हणूया. नाम म्हणजे काय? वास्तविक पाहता नाम म्हणजे नाव. आपल्या सगळ्यांची ओळख ज्या नावाने आपल्याला ओळखले जातं. पण नाम म्हणजे काय? प्रत्यक्षात असलेल्या किंवा कल्पित वस्तू किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेल्या नामांना नाम असं म्हणतात. म्हणजे नावांना. बघा मी काय म्हटलं, प्रत्यक्षात असलेल्या किंवा कल्पित वस्तू किंवा त्यांचे गुणधर्म, हे 3 शब्द इथं महत्त्वाचे आहेत. प्रत्यक्षात आहे, त्याचे गुणधर्मही महत्त्वाचे आहेत आणि कल्पित वस्तूसुद्धा आहे. त्याला आपण काय म्हणतो? नाम. नाम म्हणजे काय? निरनिराळ्या प्राण्यांच्या, वस्तूंच्या, पदार्थांच्या किंवा व्यक्तींच्या नावांना नाम म्हणतात. किंवा प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्माला दिलेली नावं म्हणजेच नाम होय. आता बघा, विविध प्रकारची नावं आपल्याला माहीत असतात. व्यक्तींची, फुलांची, फळांची, पक्ष्यांची, प्राण्यांची, धान्यांची, वनस्पतींची अशी वेगवेगळी नावं आपल्याला माहिती असतात.
पण विविध प्रकारची नावं आपण दिलेली आहेत. मग त्या नावांचे सुद्धा काही प्रकार पडतात, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. नुसतं शब्दांच्या जातीमध्ये नाम हा जो विकारी शब्द आहे तो जर आपल्याला फक्त माहीत असून चालणार नाही. नाम म्हणजे एखादं नाव असू शकतं एवढंच माहिती असून चालणार नाही. त्याच्यामध्ये व्यक्तीचं नाव कशामध्ये येणार आहे, फुलांची नावं, फळांची नावं, पक्ष्यांची, वनस्पतींची, धान्यांची, प्राण्यांची, हे जी काही नावं आहेत ते नेमका नावांचा कोणता प्रकार आहे हे आपल्याला इथं बघायचं आहे. त्याच्यामध्ये त्याचे वेगवेगळे प्रकार आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत आणि हे ज्यावेळेला आपण सगळं लक्षात घेऊ त्यावेळेला पुढं जाऊन कुठंतरी आपल्याला नाम म्हणजे काय हे आपल्याला लक्षात येईल. नाम म्हणजे नाव हा एवढाच शब्द मर्यादित नसून त्याचे प्रकार पडतात आणि ते आता आपण बघूया. नामाचे एकूण तीन मुख्य प्रकार पडतात. एक आहे सामान्य नाम, दुसरं आहे विशेष नाम आणि तिसरं आहे भाववाचक नाम. मला वाटतं आता तुम्हाला नामांचे तीन प्रकार लक्षात आलेले आहेत आणि समजून घेणंसुद्धा तुम्हाला सोपं जाईल. नामांचे तीन प्रकार, त्याच्यातला पहिला जो आहे सामान्य नाम, मग त्याच्यामध्ये नेमकं काय हे आता आपण बघूया. सामान्य नाम एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिलं जातं, त्याला सामान्य नाम असं म्हणतात. उदाहरणार्थ मुलगा, मुलगी, माणूस, स्त्री, पुरुष, नदी, पर्वत, रांग, लेखणी, घर, शाळा, मंदिर, दुकान, समुद्र, कापड, प्राणी, पक्षी, धान्य, फूल, फळ, वास्तू, चपला, कळप, वर्ग, संघ, गट, घड, घोस, समिती, सोने, चांदी हे सगळे जे शब्द तुम्हाला दिसतात हे सगळे शब्द म्हणजे ही सर्व सामान्य नामाची उदाहरणं आहेत. त्यानंतर पुढं आहे विशेष नाम. ज्या नामाने जातीचा बोध होत नाही, ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील विशिष्ट व्यक्तीचा, वस्तूचा किंवा प्राण्याचा बोध होतो त्याला विशेष नाम असं म्हणतात. लक्षात आलं? विशेष नाम म्हणजे ज्या नामाने जातीचा बोध होत नाही त्या जातीतील विशिष्ट व्यक्तीचा बोध होतो किंवा वस्तूचा बोध होतो. आता याची उदाहरणं बघूया. शुभम, शंकर, विनायक, महाराष्ट्र, कर्नाटक, संजय, अतुल, कोमल, सातपुडा, कळसुबाई, दूधगंगा, सह्याद्री, भारत, श्रीलंका, जपान, महाराष्ट्र, कर्नाटक, कोल्हापूर, नागपूर, स्वर्ग, अप्सरा ही सगळी विशेष नामं आहेत.
यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, सामान्य नाम हे जातीवाचक असते आणि विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते. जातीवाचक असा शब्द एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्म आणि विशिष्ट जातीचा बोध होत नाही असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. तिसरा आणि महत्त्वाचा प्रकार हा खूप सोपा आहे, भाववाचक किंवा त्यालाच आपण काय म्हणतो, धर्मवाचक नाम किंवा नाव, जे तुम्हाला समजून घ्यायचं. ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेल्या गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम असं म्हणतात. आता याचं उदाहरण जर बघायचं असेल तर धैर्य आहे, कीर्ती, वात्सल्य, चांगुलपणा, आनंद, दुःख, बालपण, तरुणपण, म्हातारपण, वार्धक्य, पाटीलकी, माणुसकी, हास्य, चोरी, उड्डाण, नृत्य ही सगळी उदाहरणं लक्षात घ्या. भाववाचक नाम लक्षात आलं, पण ते कसं ओळखायचं? भाववाचक नाम साधण्याचे काही प्रकार आहेत. सामान्य नाम, विशेष नाम किंवा विशेष नामे किंवा विशेषणे यांना त्व, य, पना, की, पण, ई, ता, गिरी, आई, वा यासारखे प्रत्यय लागून भाववाचक नामं तयार होतात. असं ज्यावेळेला तुम्हाला दिसेल त्यावेळेला डोळे झाकून तुम्ही हे भाववाचक नाव असं लिहू शकता. उदाहरणार्थ मधुरला माधुर्य म्हणजे आपण प्रत्यय त्याला जोडू शकतो. मनुष्यत्व, शहाणपणा, गोडी, शांतता, पाटीलकी, गुलामगिरी, गारवा, नवलाई. धातुसाधित नामे. कधी कधी धातूपासून नामे बनतात, अशा नामांना धातुसाधित नामे म्हणतात. उदाहरणार्थ खेळणे, चालणे, पळणे, रुसणे, हसणे, उगवणे इत्यादी धातुसाधित वाक्य येऊन नामाचं कार्य करतात आणि म्हणून त्यांना धातुसाधित नाम म्हणतात. आता बघा, हसणे हा एक उत्तम व्यायाम आहे किंवा एखाद्याला जर चालणं आवडत असेल तर संदीपला रोज चालणे आवडते. ही जी वाक्य तुम्ही बघितली त्याच्यामध्ये चालणे किंवा हसणे हे शब्द नाम या अर्थाने येतात आणि म्हणून ती धातुसाधित नामे आहेत. हसणे हा उत्तम व्यायाम आहे, याच्यामध्ये हसणे हा जो शब्द आहे तो धातुसाधित नामाचं कार्य करतो. किंवा संदीपला रोज चालणे आवडते, याच्यामध्ये चालणे हा जो शब्द आहे तो धातू साधित नाम म्हणून कार्य करतो. नाम, सर्वनाम, विशेषण ही जी नावं शब्दांच्या जातीला दिली जातात ती त्यांच्या त्यांच्या वाक्यातील कार्यावरून दिली जातात. म्हणजे तीच आपल्याला इथं लक्षात गोष्ट घ्यायची आहे. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम ही सुद्धा त्यांच्या कार्यावरून दिली जातात. याच्यानंतरचा भाग आपण उद्याच्या भागात बघूया. धन्यवाद. आवडल्यास सबस्क्राईब.